पैजा जिंके असे फार पूर्वी म्हणणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज यांना माझे विनम्र अभिवादन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आज ज्यांचं व्याख्यान तुम्ही ऐकायला आलेले आहे ते श्री वासुदेव जोशी महाराज, व्यासपीठावर उपस्थित अक्कलकोटचे महाराज व या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तुमचं सगळ्याचं अभिनंदन केलं पाहिजे की एवढ्या थंडीमध्ये, एवढ्या मोकळ्या मैदानामध्ये अतिशय उत्तम संख्येने तुम्ही व्याख्यानासाठी जमलेले आहात. आजकाल व्याख्यान ऐकणं खूप दुर्मिळ झालेलं आहे, परंतु आता काही जण इच्छा असते की घरात बसून मस्त पांघरून मोबाईलमध्ये स्क्रोल करू किंवा टी व्ही बघू, पण सर्वजण तुम्ही या थंडीमध्ये पण व्याख्यान ऐकायला आलेले आहात, ही चांगली गोष्ट आहे. ही एक वैचारिक प्रगती होते आपल्या जतमध्ये, याचं द्योतक आहे. त्यामुळं तुमचं सर्वांचं प्रथम अभिनंदन. तुमच्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. असंच आम्ही आमच्या लहानपणी आमचे आई वडील घेऊन जायचे वेगवेगळ्या कीर्तनाला वगैरे, जसे ढोक महाराज असतील, इंगळे महाराज असतील, त्यांचे बरेच कीर्तन आम्ही लहानपणी ऐकलेले आहे. थंडीमध्ये जायचो, काही कानावर पडायचं, काही विसरायचं, परंतु अजूनही लहानपणी जे बाळकुड आम्ही पिलेले अजूनही माझ्या मनामध्ये आहे, लक्षात आहे. जसं की ढोक महाराजांचं कीर्तन होतं आपलं, क्षणक्षण हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. किंवा त्यांचं कालाचं कीर्तन असेल, पाहती गवळणी तवती पालती दुधानी, म्हणती नंदाची या पोरे आजी जोरी केली खरे, असं जे आपण लहान वयामध्ये शिकतो ते पुढे कामाला येतं. आणि आपल्या महाराष्ट्राची व्याख्यानाची वा वारकरी पंथाची एक भक्तिमय परंपरा आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. खरं तर मला तीनही दिवस व्याख्यानाच्या ठिकाणी यायला आवडलं असतं, परंतु आपल्या सगळ्यांना माहीत आहे सध्या जत नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. आजपर्यंत फॉर्म भरायचं सुरू होतं, दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत ओव्हरऑल एकशे चोपन्न फॉर्म आलेले आहेत नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी दहा फॉर्म आलेले आहेत. तर आज या ठिकाणी मी तुमच्या सर्वांना निवडणूक निर्णय अधिकारी जत या नात्याने आपले गट शिक्षण अधिकारी फरकंडे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी शेख साहेब यांच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला भारतीय संविधानाने मतदानाचा हक्क दिलेला आहे. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस नुसार आपण विधानसभा आणि लोकसभेला व इतर ठिकाणी मतदान करतो. आपल्या शहराची व ग्रामीण भागाची लोकसंस्था, लोकशाही मजबूत करण्यासाठी संविधानामध्ये विशेष दुरुस्ती करून त्र्याहत्तर व चौहत्तर चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने आपण नगरपालिका व ग्रामपंचायतीच्या इलेक्शनवर यासाठी संविधानात्मक दर्जा दिला आहे. त्यामुळे जत शहरातील सर्व नागरिकांना आता संधी आहे, आपल्या शहराचा विकास चांगल्या प्रकारे व्हावा, आपल्या भागाचा विकास चांगल्या प्रकारे व्हावा, यासाठी योग्य तो उमेदवार निवडून देणे, यासाठी येत्या दोन डिसेंबरला जत शहरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावं आणि आपल्या सत्सक विवेक बुद्धीने मतदान करावं, असे मी निवडणूक निर्णय अधिकारी जत, तहसीलदार जत प्रवीण धानोरकर आप- आपल्याला आवाहन करतो. आपण निश्चितच शंभर टक्के जत शहरातलं मतदान होईल अशी मी अपेक्षा करतो. व या ठिकाणी एस आर एम शाळेच्या प्राचार्य व सर्व शिक्षक वृंद यांनी आपल्या स्वीप ऍक्टिव्हिटीसाठी आपल्याला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्यानिमित्त मी सर्वांचे आभार मानतो. Thank you, धन्यवाद. आणि व्याख्यान आवडायला ऐकायला आवडलं असतं, पण आमच्या आता ती स्क्रुटिनीची तयारी सुरू आहे, उद्या स्क्रुटिनी आहे. आपण नक्कीच नंतर कधीतरी व्याख्यानाला येऊ. Thank you, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद सर.